बहिणींनो, भावांना, मित्रमैत्रिणींनो, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत धपाटे. तर मी काय काय साहित्य घेतले बघा. इथे मी कांदा घेतला आहे कापून अर्धा, इथे कोथिंबीर घेतली छान अशी धुवून. याच्यामध्ये मिक्सरमध्ये मी वाटण केलेलं आहे जिरं, हळद, मीठ, लसूण आणि मिरची हिरवी. आणि आता आपण आपल्या आवडीप्रमाणे पिठे घेणार आहोत. तर इथे मी चण्या डाळीचं पीठ घेतलं आहे, म्हणजेच बेसन पीठ. तर मला 2-3च बनवायचं, मी एकटीच आहे. आणि मी थोडंसं बाजरी आणि बघा बाजरी ज्वारीचं पीठ घेणार आहे आणि थोडं गव्हाचं घेणार आहे. आता तांदळाचं माझ्याकडे नाही, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आता आपण प्रथम जसं लागतं तसं पीठ चाळून घेऊ. आणि मी 2-3च बनवणार आहे, त्या अंदाजानेच घेणार आहे. तर मी आता इथं थोडंसं बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ चाळून घेते. थोडं थोडं सगळी पीठं मी घेणार आहे. आणि हे तर पीठ काही चाळायची गरज नाही. तर बघा, डाळीचं पीठ मी इथे एक मोठा पितळीचा चमचा आहे तो एक आणि अजून थोडंसं अजून एवढासा घेते, बस एवढंच खूप आहे. आणि आता मी थोडंसं गव्हाचं पीठ घेते. गव्हाचं पीठ आपल्याला जास्त नाही घ्यायचं आहे. आणि आता परत अजून थोडंसं वरतून मी याचं चाळते ज्वारी बाजरीचं. तर आता एवढे 2-3च आपल्याला बनवायचे आहेत. आता आपण हे पिठं मिक्स केलेले आहे, म्हणजे सगळी पिठं घेतलेली आहे, कांदा आणि कोथिंबीर मिक्स करू. आणि आता आपण याच्यामध्ये वाटण घालून घेऊ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवा. आता आपण हे छान असं एकजीव करून घेऊ. बघू शकता छान असं इथं मी पीठ मळून घेतलेला आहे, छान असा गोळा, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. आणि आपण आता हे 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं असं ठेवून देऊ झाकून, आणि नंतर आपण धपाटे बनवून घेऊ. तर बघा छान असा इथं आपला गोळा 10 मिनिटं आपण ठेवून आता आपण गॅस पेटवलेला आहे. आणि इथे आपण एक कॉटन नाही म्हणता येत, आता पहिल्यासारखे कॉटनचे कपडे राहिलेच नाही, तर हे पंचा बोलतात याला, गावाला पंचाच बोलतात, तुम्ही काय बोलता नक्की सांगा, बागायतदार बी बोलतात. तर मी इथं असा एक पंचा ओला करून घेतलेला आहे, त्याच्यावर पाणी शिंपडलंय, पोळपाटी धुवून घेतला. इथे तेल लागणार आहे आपल्याला, तर बघू शकता.
आता मी तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि स्लो करून ठेवलं आहे. आता आपण धपाटा थापून घेऊ. असा एक छोटासा गोळा तोडून घेतला मी. आता तो असा करून घ्यायचा आणि पोळपाटावरती कपडा टाकून पाणी टाकलंय आणि त्याच्यावरती आता मी थापून घेते. थोडं पाण्याचा हात घ्यायचा आणि असं पूर्ण असं थापून घ्यायचं बोटाने. हे तीन बोटानेच थापायचं, असं असं पसरवत जायचं, ते आपोआप पसरतं. आणि मी जास्त मोठे नाही बनवते, छोटेच बनवते. जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही, असे मीडियममध्ये बनवायचे. खायला छान लागतात, कुरकुरीत बनतात. तर छान असं आपलं धपाटं रेडी आहे थापून. आता याच्यामध्ये आपण असे होल पाडायचे, म्हणजे आपल्याला तेल सोडता येईल. तर मी असे छान असे होल पाडून घेतले. आता आपण आपला तवा तापलेला आहे, तर आपण हे तव्यावर टाकून घेऊ. आता हे सांभाळायचं, असं आपण पकडून असं टाकून असं काढून घ्यायचा कपडा. परत कपडा इथं मी पाणी घेतलंय, त्याच्यात बुडून पिळून घ्यायचा आणि परत धपाटं दुसरं थापून घ्यायचं. आता बघा, मी दुसराही गोळा असा तोडून घेते आणि आपण आता याच्यावरती थापून घेऊ. आता आपण पहिला धपाटा उलटून घेऊ. असं पळीने उलटण्यावर तेल घेते मी, काही दुसरे प्लेटमध्ये तेल घेतलं नाही, शॉर्टकटमध्ये काम चाललंय. आणि भरपूर असं तेल सोडायचं. एका साईडने छान असा भाजलेला आहे आपला. आता आपण पलटी करून घेऊ. छान असा पलटी करून घेतला मी. आता आपण दुसऱ्या बाजूने छान असं भाजून घेऊ. तर इथे मी परत थोडंसं साईडने तेल सोडते आणि छान असा भाजून घेते. तोपर्यंत आपण दुसराही थापून घेऊ. तर वाटलं तर खाली असं थोडं पाणी टाकायचं चिपकेल म्हणून आणि असं थापून घ्यायचं.
तुम्ही हे सॉस बरोबर, दह्यासोबत किंवा असं सुकंही खाऊ शकता, कुठल्या चटणीबरोबर. तर मी शेंगदाण्याच्या चटणीबरोबरच खाणार आहे. तर बघा, छान असं दुसरंही धापट आपण थापून घेतलंय. तुम्हाला जेवढं पातळ, जेवढं जाड, मीडियम कसं पाहिजे. मला जास्त जाडही नाही आवडत आणि जास्त पातळ म्हणजे कुरकुरीत आवडतं. जाड तर नाहीच आवडत. पातळ जेवढं खायला चांगलं लागतं तेवढं जाड नाही लागत. तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार जे ते बनवतं. तर बघा, दुसरंही धपाटं आपण थापून घेतलंय. आता आपण थोडंसं अजून मला तेल भरपूर लागतं मला, तर आता वरतून मी अजून थोडंसं असं तेल फिरवते आणि थोडंसं गॅस आपण फास्ट करू आणि खालची साईड भाजली का बघू. तर बघा, छान अशी खालची साईड पण भाजलेली आहे. अजून पण आपण याला छान असं भाजून घेऊ. जेवढे छान तुम्ही खरपूस भाजाल तेवढं तुम्हाला खायला चविष्ट लागतं. बघू शकता, छान खरपूस असा आपला धपाटा भाजलेला आहे. आपण दुसरंही असंच भाजून घेऊ. तर आपण आता तेल सोडून घेऊ तव्यावरती पहिलं आणि आता आपण दुसऱ्या धपाट्याला होल पाडून धपाटं सेकून घेऊ. कपडा जळू नये याची काळजी घेण्यासाठी असा कपडा पटकन वरच्यावर काढून घ्यायचा. धपाटा कुठं वाटलं तुम्हाला जाड वाटेल, हाताने हे करून घ्यायचं. आता मी परत कपडा पाण्यातून काढून घेते. आता आपण तिसरं धपाटं थापून घेऊ आणि थोडंसं पीठ मी ठेवलं आहे, तीन करू नये, आमच्याकडं होतं तीन आणि रीन म्हणून. आता मी गॅस थोडा स्लो करते आणि परत तेल सोडून घेते. मध्येही सोडायचं आणि साईडने. आणि आपण आता धपाटा पलटी करून घेऊ. दुसरी बाजू शेकेपर्यंत तिसरं धपाटा आपण थापून घेऊ.
मी भरपूर असं टाकले होते रेसिपी पहिल्या ह्याच्यावरती, 2-3 वेळा टाकलेले वेगवेगळ्या पद्धतीने, पण माझा तो चॅनल डिलीट झाल्यामुळे मी आता परत दाखवत आहे. या चॅनलवर टाकलंय की नाही मला माहीत नाही, पण नक्की बघा माझ्या बहिणींनो, भावांनो, आणि मला सपोर्ट करा. आणि तुम्हीही असे छान छान पदार्थ बनवून खा आणि अशी धपाटे तर नक्कीच बनवून खा. खातच असेल माझ्या ज्या महाराष्ट्रीयन बहिणी आहेत त्यांना माहिती आहे, तर त्या नक्कीच बनवून खात असतील. तर बघा छान असं जे महाराष्ट्रामध्ये राहतात त्यांना माहिती आहे, पण ज्या माझ्या बहिणी लांबून कुठून बाहेरून बघत असतील त्यांनी अशा पद्धतीने नक्की बनवून खा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करून सांगा कसे झाले. तर आता तिसरंही मी थापून घेतलंय आणि बघू आपण हे धपाटं भाजले का. तर भाजले एका साईडनी छान, अजून थोडंसं भाजून घेऊ, थोडं तेल सोडू. जे नवीन मैत्रिणी बहिणी असतील त्यांनी मला नक्कीच सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. अशा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, रेसिपी पाहायला मिळतील. बघू शकता दुसरंही धपाटं रेडी आहे आणि आपण तिसरं धपाटं आता टाकून घेऊ. तर आता थोडंसं तेल सोडू आणि धपाट्याला होल पाडून घेऊ. धपाटं टाकून घेऊ. आणि तेल टाकू. स्लो करू गॅस. आणि बघा छोटंसं असं मी आता बारीक असं हे करते नैवेद्यासारखं, कारण आमच्याकडे 3 बनवत नाही म्हणून. आणि आता हे धपाटं आपण उलटून घेऊ. तर उलटून घेतलं, हातावरच मी असं केलेलं आहे छोटंसं, बघू शकता. ह्यालाही आपण भाजून घेणार आहोत. परत साईडने तेल. धपाट्याला तुम्ही जेवढं तेल, मीठ, मिरची व्यवस्थित वापराल तेवढी धपाटी चविष्ट होतात. तर आता तिसरे धपाटा असंच भाजून घेऊ. बघू शकता तिसरंही धपाटं रेडी आहे. आणि मी तुम्हाला आता दाखवते तिन्ही धपाटी. आणि हे छोटंसं धपाटं आपण टाकून घेऊ. थोडंसं तेल टाकते.
आणि पाहू शकता तुम्ही, माझे 3 धपाटे छान असे रेडी आहेत. तर माझे धपाट्याची रेसिपी कशी वाटली लाईक करून कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.